माधुरी, लवकर ये माधुरी.
जवई बुवा आले वाटते. जवई बा, जवई बा, पोरीला सांगू नका जवई बा.
थांबा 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 मामाजी, थांबा मामाजी. झाबरूजी, काय झालं झाबरूजी? माधुरी, तुला माहित आहे काय ते बाबा कुठे गेले म्हणून? अति मस्त दारू पिऊन पळले होते ते बाबा. मी आल्याबरोबर पळाले. झाबरूजी, किती खोटं बोलसान, किती खोटं बोलसान तुम्ही. तुमच्या शांताबाईले बोलावलं नाही म्हणून तुम्ही मा बाबावर आरोप करून राहिले, ते बी दारू प्यायचा, जे की मा बाबानं कधीच दारूला हात नाही लावला. झाबरूजी, हे तुम्हाला असं खोटं बोलणं शोभत नाही. आणि मी पाहून राहिली, जेव्हापासून नाही म्हटलं मी तुम्हाला बोलवायचं तुमच्या बहिणीले, तुम्ही एक एक कारण शोधून राहिले माया विरोधात. आता पाहुणे येतात सगळे घरांनी आपल्या. आता तुम्हाला सांगतो, बडबड करायची गरज नाही. माधुरी, मी खोटा नाही बोलून राहिले माधुरी, खरोखर आताच ते बाबा धावत धावत चालले गेले. आणि ते कपडे बदला जरा, ताल तुमचा, पाहुणे येऊन राहिले. शांताबाई, लय मन दुखून राहिलं शांताबाई. माझ्या घरी कार्यक्रम, तू नाही शांताबाई. एक मन करते काही बी हो, तुला बोलून घ्या. पाहतो मी आता तिचा बाप कसा दारू पिऊन आला तरी म्हणते नाही माझा बाप दारू नाही प्याला. मी शांताबाईला आणतोच बोलून, थांब म्हणा, तू जे व्हीन ते करून घे. एवढं लहानाचं मोठं केलं बहिणीनं, वागवलं मले, आणि म्हणते की माझ्या बहिणीला बोलू नको. माधुरी, जे व्हीन ते पाहिजे जाईन, माझ्या बहिणीला बोलावतो म्हणजे बोलावतो. बापरे गंगाबाई, मस्त पूजा मांडली.
आली का सविताबाई? पाहि ना, जमली पूजा. मग ब्राह्मण आमच्या गावचा आहे ना.
सविता ताई, आताच येऊन राहिल्या काय? हात सोडणं, हात सोडणं सविता. हा माधुरी, पाय ना रोशनीच्या बाबाले मला जबरदस्त आणायला लागलं. तयारच होत नाहीत माझ्यासोबत कोणत्या मंदिरांदी, कोणत्या पूजेंदी बसायसाठी. आज तर जबरदस्तीने घेऊन आली. बरं झालं ताई आणलं. अरे रोशनीच्या बाबाले म्हटलं अति फुकटा फाकटा आपली पूजा होते, काही पैसे द्यायला लागत नाही, काही नाही, फुकटाचं पुण्य होऊन जाते ना, याचा फायदा तर घेतलाच पाहिजे. सविता ताई, बाकीचे लोक नाही आले? येऊन राहिले, येऊन राहिले. सोड सविता. शांताराम भाऊनी आले काय बाई?
माधुरी, मी घरातलं पाहतो.
रोशनीचे बाबा, तुम्हाला समजत नाही काय? घरी बी सांगितलं मी, शांताबाईचं नाव नका घेऊ म्हणून. पती गेल्यावर राग येते माधुरीले, झाबरूले.
हा सविताबाई, बरोबर बोलली तू.
पण तुम्हाला सांगतो, शांताबाई नसताना कसा कार्यक्रम करू राहिले तुम्ही? काहून नाही बोलावलं शांताबाईले, शांताराम भाऊले? तेच तर मेन आहे दोघं जण. महादेव भाऊ कोणी मेन नाही आहे, आम्हीच नवरा बायको मेन आहोत. तुम्ही बसा खाली दोघं जण जोड्यानं, तुम्हाला मी चहा आणतो.
कितीदा सांगतो की बायको सांगते तेव्हा ऐकत जा, बायको सांगते तेव्हा ऐकत जा, पण नाही. सवय पोरांना पहिल्यापासून काय करसान तुम्ही? काय नाही म्हणता, तेच मेहनत तेच मेहनत. तुम्हाला काय घेणं नाही काय की तुम्ही पैसे दिले पूजेसाठी? त्याच्या घरचं ते पाहत बसते ना काय आता. तुम्ही बसा ना चुपचाप. सविता, तुला वाटते काय शांताबाई येणार नाही म्हणून? हा, मी गॅरंटी देतो, शर्यत लावतो मी तुमच्यासमोर 1-1 हजार रुपयाची, शांताबाई जर येईन तर. मी बसतो बा, मला काही करायला नाही लागत.
अरे मावशीबाई, आली का सगळी मंडळी? आणा ना लवकर, पूजेचा टाईम होऊन राहिला ना.
हा हा महाराज, महाराज खूप चांगली पूजा मांडली हो तुम्ही. आम्ही बी करू घरी आमच्या एखाद्या दिवसाची पूजा. येसाल ना? फक्त मला फ्रीमध्ये लागेल, माझ्यापाशी काही दक्षिणा द्यायला पैसे नाही राहतील. सोय चांगली करीन बरं, आणि तुम्हाला जेवण बी देईन.
ठीक आहे मावशी, पाहू, वेळ आहे अजून.
तयारी होते मग. तयारी काय 5 मिनिटाची तयारी. पण शांताबाई सांगायला जातो मी, माझ्या बहिणीला बोलू नको म्हणते. तिचा बाप माझ्या घरी जवायच्या घरी येऊन दारू पिते, मस्ती करते, आणि पोरगी म्हणते की ननदले बोलावत नाही. नाही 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 नाही, एक भाऊ कसा चुप राहील माधुरी बहिणीले बोलावल्याशिवाय, आणि बहीणच्या शिवाय भावाच्या घरी कोणत्याच कार्यक्रमाला मजा येत नाही माधुरी. मला वाटलं नाही झाबरू असं असेल म्हणून किती मस्त मन दुखून राहिलं माझ्या. झाबरू, मला माहीत आहे तू चांगला आहेस, तुला बी काही ना काही दडपण असेल म्हणून झाबरू त्या मला बोलावलं नाही. बायको माय जाऊ दे झाबरू, घरातल्या समोर लढताही येत नाही, मन मोकळं करताही नाही येत झाबरू. भावाच्या घरी कार्यक्रम बहिणीला गमते काय? अरे बापरे, काय माय बहीण शांताबाई मनातल्या मनात लढत अशी, माझ्या भावानं मला बोलावलं नाही. नाही नाही शांताबाई, तू वास तर झाबरू आहे, झाबरू मरेपर्यंत तुला भुलणार नाही शांताबाई. शांताबाई पाय मला, कारण ते आवाजही झाबरूचा येऊन राहिला. जाऊ दे आता मी विचार करणं बंद करतो. शांताबाई, अ शांताबाई, कोण होय शांताबाई शांताबाई करून राहिला? मग सासू काय घरात नाही काय? अरे झाबरू मामा तुम्ही? आई तिथेच झोपलेले आहेत, आईला आवाज नाही येऊन राहिला का ऐकू? शांताबाई कोण होय शांताबाई शांताबाई झाबरू सारखा आवाज कोण राहिला? पाहू दे बरं कोण. शांताबाई, मी झाबरू. काय झालं शांताबाई, एवढी सदम्यात गेली काय शांताबाई तू? झाबरू माया भाऊ झाबरूच काय? शांताबाई तुला आवाज नाही ओळखून राहिला काय माया? झाबरू त्या घरी तर पूजा आहे रे झाबरू, त्या घरी तर गाव पोंगात आहे आज. तू कसं काय आला रे माझ्या घरी झाबरू? बायकोच्या चोरून आला काय झाबरू? हा शांताबाई, आलो मी बायकोच्या चोरून. माझ्या घरी कार्यक्रम शांताबाई, माझी बहीण नाही कार्यक्रमात, मला नाही बरं वाटत. शांताबाई चल तू लवकर तयारी कर, त्या सुनीले बी घे, पोराले घे, सगळ्याला घे शांताबाई, चल लवकर माझ्यासोबतच.
झाबरू, खरंच काय मी? माय बाई, माया भाऊ आला व माय बाई. फोन घे, भाऊ भाऊच असते शेवटी, त्याला बहीणची कतर येतेच. झाबरू, पण ती बायको त्यासंग भांडण करीन ना? करू दे शांताबाई, बायको हमेशा भांडण करते. एका दिवसचं भांडण अजून सही, पण मै बहीण माझ्या घरी कार्यक्रमात राहील. शांताबाई, लवकर कर तयारी. झाबरू, आता आली मी. सविता, फोन घे. माया भाऊ मला बदलायला आला काय नाही सविता? मी म्हणू की नाही, झाबरू माझ्याशिवाय कोणताच कार्यक्रम करत नाही. चल चल सविता, तू बी चल. हा बाई, चला चला. पाय बरं, आला का नाही माया भाऊ? काय किती खुश आहो मी. सविताबाई, कुठे गेला राजा? चल ना पूजेत बसायला दोघं जण. जवळ बुवा, शांताबाई, तुम्ही दोघं जण, दोन जोडपे होतात ना, पाच जोडपेची आवश्यकता आहे. ठीक आहे, फोन करून पाहतो मी मग राजाजीले. हॅलो राजा, कुठे असेल राजा तू? काय झालं झाबरू मामा? राजा, तू पहिले माझ्या घरी पोच, मी सविताबाई इकडून घेऊन येतो. पूजा आहे माझ्या घरी, पाच जोडपे बसतात. राजा, तुला बी बसा लागते. आलोच मी. काय ठीक आहे झाबरू मामा, पोचतो मी, या तुम्ही. सविताबाई, कर तयारी कर. राजा पोचते माझ्या घरी, तू बी चल माझ्यासोबत. खरंच का झाबरू मामा? हा म्हटलं का त्यानं? हो हाव म्हटलं. चल तयारी कर. ठीक आहे ठीक आहे, झाली बी तयारी माई. चल झाबरूच्या घरी जातो मी आता मस्त. चिंत्याच्या बाबाला बी फोन करतो. पाय किती रागा रागा चालले गेले, कोणाच्या घरी गेले तर. मस्त दिसून राहिली मी. सविताले म्हणा घे, भली आलती माझ्या घरी सांगायले. पाय म्हणा, शेवटी माया भाऊ किती चांगला आहे. झाबरू, जमली माझी तयारी मस्त. शांताबाई, तुझे जोड कोणीच बरोबर करू शकत नाही. एक नंबर आहे शांताबाई तू. मग बहीण कोणाची वय शांताबाई? झाबरूची बहीण आहे. चल चल लवकर, मै बी तयारी राहिली शांताबाई करायची. हा झाबरू, चल चल, थांब एक मिनिट. सविता, तू ये, मी चलते होतो झाबरू सोबत. ठीक आहे जा तुम्ही. चल झाबरू, मी त्यासोबत येतो झाबरू. हॅलो चिंट्याजी बाबा, कुठे आहे चिंट्याजी बाबा तुम्ही? शांते, ठेव फोन. आता काय रे फोन केला? अरे चिंट्याजी बाबा, तुम्ही झाबरूच्या घरी पोहोचा, आलीच मी. आपल्याला पूजेत बसा लागते ना. ठीक आहे ठीक आहे. पाय बरं, माया भाऊ आला आणि सगळं बरोबर करून टाकलं. झाबरू, तुला माहित नाही त्याजवळ किती ठसन करे झाबरू मायावर. झाबरून असं केलं, झाबरून तसं केलं, मला जगणं कठीण केलं होतं रे झाबरू त्या जवायनं. मला माहित आहे शांताबाई जवायचा स्वभाव, म्हणून तर मी आलो 17 कामं सोडून. तर ते सगळं जमाई वाट पाहून राहिली असतील. सविता, ये पुढे कोण जाऊन बसली? इकडे ये ना. रोष्टीचे बाबा, आपल्याला पुढे बसायला लागते. या या, तुम्ही इकडे या.
सविताबाई बापरे मस्त मानली पूजा. माय बाई वा पुष्पा तू तर मस्त साडी घालून आली. मी कशी दिसून राहिली काय बरं? सविताबाई तू बी चांगली दिसून राहिली. सविताबाई शांताबाई नाही आली का अजून? काही ना नको शांताबाईचं, शांताबाई काही बोलावलं नाही कोण, आपणच आहो. चल बस, झाले बी दोन जोडपे, अजून आले तीन की झालं, पूजा सुरू होऊन जाते. बस बस पुष्पा बस. शांताबाई कोणच नाही आले अजून, काय माहीत ना शांताराम भाऊ नाही आले. थांब फोनच करून पाहतो मी शांताराम भाऊले. हा सविताबाई बसतो बसतो, एकदम मस्त वाटून राहिलं. बरं झालं चाट देऊन आली मी, पाहिनं सगळ्यांना साड्या घातल्या. मला काय माहीत मी बी साडी घालून गेली असती. आता मस्त तयारी करून जातो, माझ्यासारखं तर ते एकही दिसणार नाही. सुंदर अति सुंदर दिसणार मी. माहिती का सविता, कोण घरी चालली तू? झाबरूच्या घरी नाही चालत काय? सुषमा झाबरूच्या घरूनच आली मी, सामान राहिलं घरी एक. आलीच 10 मिनिटात. सविता आता पण पूजा चालू होते म्हणे ना, तू काय आली तुझं? अरे सुषमा अर्जंट काम होतं ना म्हणून तर आली मी. चलते होय तू, आलीच मी. तुला काय महत्व आहे सुषमा, चांगलं दिसायचं वांगलं दिसायचं, पण मले मले महत्व आहे ना, मी सुंदर दिसली पाहिजे. आता मला तसं वाटते 9 वार लुगडंच घाला, कोणालाच नाही राहणार लुगडं. श्याम काय झालं रे श्याम?
आई थांब तू, तुझ्यासोबत अर्जंट बोलायचं आहे मला. किती वेळची तुझी वाट पाहून राहिलो मी.
श्याम आता नको बोलू, आता मला लई अर्जंट काम आहे. झाबरूच्या घरी पूजा आहे, मला बसायला जायला लागते पूजेले, माझ्याशिवाय पूजा होत नाही श्याम.
आई मला नाही वाटत की तुझ्यासाठी काही राहील म्हणून. तुले माझ्याशी बोलल्याशिवाय आज जाऊच देत नाही मी.
श्याम एक अर्जंट कोणतं काम आहे तुले? मग बोलतो सांगितलं ना तुला संध्याकाळी.
नाही आई, आताच फैसला झाला पाहिजे. मी अलग राहतो आई, तुम्ही अलग राहा. आणि याच्या पुढे माझ्या बायकोसंग भांड्यासाठी बोलायसाठी भाजी याच्यात त्याच्यात काच्यातच हस्तक्षेप करायचा नाही आई, समजलं? तू तुझ्या पाय ते तिचं पाहिन. तुला बी सांगतो गुड्डी, माझ्या आईच्या नादी लागायचं नाही तुला, सांगितलं ना? दोघी वेगळं वेगळं करायचं सगळं. चल आता करा.
हा श्याम मी काहीच नाही करत, प्रेमलता करून राहिले सगळं, ते तुमच्या आईच्या डोळ्यातून राहिलं.
आता काहीच करायचं नाही, चल.
आई जमलं, निघाला का रस्ता? तुम्हाला वाटलं गुड्डी काहीच नाही करत, काहीच नाही करत. गुड्डी करते ते सगळं बरोबर करते, आणि गुड्डी करते तेच होते. जा जा पूजेत जा, पूजेत देव बुद्धी देईन तुम्हाला, जा. किती हराम करून निघाली सून. लोकांच्या सुना पाय किती चांगल्या, हे मै सून पाय घेऊन आला हा, आणि तिलेच पाय केवढा माज आला. खायला भेटेन तिले हरामाचं घरातल्या घरांनी, कामाला जा लागत होतं, मग समजलं असतं तिले. मले म्हणते अलग राय. चल आता मी घरी द्या पूजेत जातो, मग सांगतो मला तिकडून आल्यावर.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर अवटी शेंदुराची, कंठी झळके माळा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना स्फूर्ती. जय देव जय देव. सत्यनारायण भगवान की जय. झाबरूजी, अशी विनंती आहे सर्वांना, कोणीही जेवण केल्याशिवाय जाऊ नये. ब्राह्मण महाराज, पूजा चांगली पार पडली ना?
शांताबाई, एकच नंबर, खूप चांगली पूजा झाली आपली सत्यनारायण देवाची.
किती हराम करू मैसून, माझ्या साड्या बी लपून ठेवल्या, नाही घातली नाही पाहिजे म्हणून. जाऊ दे, हेच घातली जुनी आता. सगळ्या बायानं साड्या, माझा ड्रेस बरं नाही वाटत. झाबरू कल्ला करीन ना मला पूजेसाठी केव्हा थांबली म्हणून. चल आता धावत धावत जातो. किती मानते मला तर शांताबाईपेक्षा बी. पण घे, बरं झालं सगळे प्लॅनिंग लावून ठेवते माय. घे म्हणा शांताबाई, त्या भावाच्या घरी पूजा आणि तू घरी आणि मी पहिला नंबर. माझ्याशिवाय तर पूजा बी होत नाही. थांबला असेल तकतक करत, सविताबाई कधी येते, सविताबाई कधी येते. रोशनीचे बाबाई कल्ला करत असतील, जाऊन बसली. मला खरंच यायला नाही पुरलं, पण साडी घालायला यायला लागत होतं ना. जाऊ दे आता, जे होते ते चांगलंच होते. अरे सविता, तू कुठे गेलती सविता? माधुरी, पूजा झाली काय? हो सविता ताई, आताच पूजा झाली, आरती बी झाली. तुम्ही तुम्ही कुठे गेल्या होत्या? अरे सविता, सविता, सत्यनारायणाच्या पूजेचा प्रसाद आहे, प्रसाद घेऊन जाय सविता. पाठ नको देऊ प्रसाद आले. तुझ्यासोबत नाही बोलली का शांताबाई मी? पाहिलं मंडळी कसं असते, कोणाचं बुरं चितलं की देव ऑटोमॅटिक बुरं करते. कोणाच्या सध्या गड्डा खोदला, आपण त्या गड्ड्यात जाऊन पडतो बरं. म्हणून कर्म चांगले करा, देव तुम्हाला चांगलंच फळ देईन. पाहिलं ना सविताच्यावरून किती माजली होती सविता, किती माजली होती. देवानं आपापच रस्त्यानं लावलं. चला मंडळी, पण तुम्ही व्हिडिओ पहा. शांताबाई एकाच गोष्टीनं नाराज आहे, तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून नाही राहिले. प्लीज असं करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असा चॅनल सबस्क्राईब करा. चला मग, नावाचे कमेंट आलेले आहेत, आपण काही जणांचे नावं घेऊ. Meena More, Nikita Marathe, Asma Shaikh, Pushpa Pawar, Chandrakala, rock star gaming, Neeta Band, Pooja Soitkar, Archana Sawai, Lata Gore, Ranjana Ingole. चला मग, आता सविताची मज्जा आहे बरं. आता काय करते काय नाही तुम्हाला उद्याच्याच भागात पाहायला मिळेल. चला मग, व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.